नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत शनीच्या वक्री होण्याच्या आपल्या मीन राशीसाठीच्या परिणामांचा अभ्यास. अर्थात ही सगळी माहिती आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमध्ये ग्रहयोग कसे आहेत, विशेष करून आपण ज्या शनी ग्रहाच्या परिणामांची माहिती आत्ता घेत आहोत तो शनी ग्रह आपल्या मूळ कुंडलीमध्ये कसा आहे, शुभ आहे की अशुभ स्थितीमध्ये आहे, हे मात्र अवश्य जाणून घ्या. हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, कारण गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम आपल्या मूळ कुंडलीनुसार मिळतात हे विसरून नाही चालणार. परंतु महत्त्वाचे ढोबळ असे शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच. शिवाय काय करायचं आहे धार्मिक आध्यात्मिक उपाय या वक्री शनीच्या कालखंडात, हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ अवश्य शेवटपर्यंत संपूर्ण पहा. आणि हो मंडळी, अशी ज्योतिषशास्त्रातली रोचक माहिती नेहमीच आपल्या चॅनलमधून आपण प्रकाशित करत असतो आणि ही माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन त्यामुळे आपल्याला लगेच मिळतं. चला तर मग आपल्या विषयाला सुरुवात करूया. मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया हे ग्रह वक्री होतात म्हणजे नक्की काय. तर मंडळी, आपल्याला माहितीच आहे की सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह हा एका विशिष्ट गतीने सूर्याच्या भोवती भ्रमण करत असतो, फिरत असतो. काही वेळेला या ग्रहांची फिरण्याची गती ही मंदावते, कमी होते, त्यामुळे हे ग्रह आपल्याला मागे जात आहेत असा भास होतो आणि यालाच ग्रहांचं वक्री होणं असं म्हटलं जातं. म्हणजेच कोणताही ग्रह प्रत्यक्षात कधीही मागे जात नाही, तर तो आपल्या फिरण्याच्या गतीमध्ये मागे पडत असतो. असं हे शनिग्रहाचं गोचर भ्रमण एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये अडीच वर्षांसाठी होत असताना शनिग्रह सुद्धा वक्री होत असतो. आणि असा हा शनिग्रह एकोणतीस जून पासून पंधरा नोव्हेंबर पर्यंत होणार आहे वक्री, जवळजवळ एकशे अडतीस दिवसांसाठी मोठा कालखंड. सध्या शनीचं गोचर भ्रमण हे कुंभ हे त्याच्या मूळ त्रिकोण राशीमधून सुरू आहे. म्हणजेच आपल्या मीन राशीचा विचार करता आपल्या बाराव्या स्थानातून म्हणजे व्ययस्थानातून त्याचं सुरू, याला साडेसाती म्हणतात. आणि शनीच्या वक्री होण्यामुळे शनिग्रह त्याच्या मागच्या घरानुसार म्हणजे अकराव्या म्हणजेच लाभस्थानानुसार या काळामध्ये दोन्ही घरांची फळं देताना दिसून येईल. सध्या शनीचं आपल्या बाराव्या घरातून गोचर भ्रमण सुरू आहे आणि कुंडलीतलं बारावं घर ओळखलं जातं ते म्हणजे व्यय, खर्च, घरापासून लांब जाणं, वास्तव्य, परदेशगमन, आध्यात्मिक प्रगती, हॉस्पिटल, कारावास, तुरुंग यासाठी. तर आता मात्र शनिग्रह या तीस जूनपासून कुंडलीमधल्या अकराव्या स्थानानुसार सुद्धा गोचर फळ देताना दिसेल. म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंडलीच्या ज्या स्थानातून, घरातून शनिग्रह गोचर भ्रमण करत असतो त्या स्थानासंबंधी आपली काम करण्याची इच्छा प्रबळ होते.
आपण आपले सगळे प्रयत्न कुंडलीतल्या त्या घरासंबंधीतल्या गोष्टी संबंधात करायला लागता. कुंडलीतल्या त्या घरासंबंधी आपल्या भावना अतिजागृत होतात. मग सध्या व्ययस्थानात आहे म्हणजे परदेश गमनाचं वारं डोक्यामध्ये फार चांगलं यायला लागतं. तर ह्या एकशे अडतीस दिवसांच्या काळामध्ये राशीच्या आपल्या मंडळींना शनी बाराव्या आणि अकराव्या अशा दोन्ही स्थानाचं फळ निर्माण करताना दिसेल. बाराव्या घरामध्ये शनी वक्री होत असल्यामुळे आपल्या खर्चावर नियंत्रण आणण्याचे प्रयत्न मात्र आपल्याकडून होताना दिसतील जाणीवपूर्वक, परंतु आपल्या किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याच्या प्रश्नावर हा वक्री शनी आपले खर्च मात्र वाढवण्याचं काम करेल. आणि म्हणूनच आपल्याला या काळात आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे, कुटुंबातल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे, तसेच आपल्या आर्थिक गणिताचे सुद्धा नियोजन करून ठेवायचे अशा काळासाठी, जेणेकरून अचानक उद्भवणाऱ्या आरोग्यासंबंधित खर्चाने आपलं जे आर्थिक गणित आहे ते विस्कळीत नको व्हायला. तसेच नोकरी कामधंद्यानिमित्ताने परदेशात जाऊन आपली सांपत्तिक स्थिती सुधारण्याच्या दृष्टीने सुद्धा आपण केलेले प्रयत्न या काळात बऱ्यापैकी यशस्वी होताना दिसतील. त्यामुळे सुरुवातीला खाण्यापिण्याची, राहण्याची आबाळ होऊ शकते. आपला कम्फर्ट झोन काहीसा या काळात डिस्टर्ब होऊ शकतो. याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण अर्थातच आहे आपण जेव्हा घरापासून लांब जातो तेव्हा हा डिस्टर्बन्स होतो. एम एन सी कंपनीमध्ये काम मिळवण्यासाठी सुद्धा हा कालखंड शुभ राहील. तर ज्यांचा इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातला व्यवसाय किंवा नोकरी आहे त्यांच्यासाठी लाभाच्या नवीन संधी कामाच्या ठिकाणी निर्माण होताना दिसते. जी मंडळी परदेशात नोकरी करत आहेत त्यांना परदेशात स्थायिक होण्यासाठी जी काही कायदेशीर मान्यता मिळवावी लागते त्यामधल्या अडचणी बऱ्यापैकी दूर होऊन परदेशात कायम वास्तव्य करण्याची संधी मिळण्याचा योग आहे. विशेष करून ज्यांना संधिवात, सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन याचा त्रास आहे आरोग्याच्या बाबतीत, या बाबतीत जरा जास्त तब्येतीकडे लक्ष देणं आवश्यक राहील. असा हा वक्री शनी आपल्याला व्ययस्थानाबरोबर लाभस्थानाचे सुद्धा परिणाम मिळवून देईल. त्यामुळे आपल्याला आपल्या कामाच्या ठिकाणी काही चांगले सकारात्मक बदल होताना दिसतील जे फायदा निर्माण करतील, आर्थिक लाभ मनासारखे करून देतील. तर मनासारख्या ठिकाणी कामामध्ये बदली होण्याची शक्यता आपण निर्माण होताना दिसेल, याचा अवश्य लाभ घेऊ शकता. आपले मित्रपरिवार, आपल्यासोबत असलेले आपले सहकारी यांची उत्तम साथ आपल्याला या काळामध्ये मिळताना राहील, मिळत असताना दिसेल. कामाच्या ठिकाणी नवीन प्रकारच्या वातावरणाचा अनुभव या काळात आपल्याला मिळतानाही दिसेल. जी मंडळी व्यवसायामध्ये आहेत त्यांना अडकलेले काही जुने आर्थिक व्यवहार असतील ते पूर्ण व्हायचा लाभ मिळेल. तर आपल्या उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी आपण जर प्रयत्न करताय, मुद्दाम कराच, बऱ्यापैकी यशस्वी होऊन फायदा होईल आणि आर्थिक फायदा हा निश्चितच व्यापाऱ्यांसाठी फार महत्त्वाचा असतो. व्यावसायिक वृद्धी होऊन बऱ्यापैकी व्यवसायातला फायदा सुद्धा पदरात पडेल. मात्र असं सगळे फायदे दिसत असले तरी वक्री शनी आपल्याकडून मेहनतीची मात्र कामं फार करून घेईल. कारण नसताना आपल्याकडून मेहनत तर करून घेईलच, परंतु त्या प्रमाणामध्ये फायदा देताना मात्र थोडीशी कंजूशी करेल.
काही वेळेस कारण नसताना आपल्याला प्रवासही घडवेल, त्यामुळे आपले जे रुटीन जीवन आहे ते काहीसे असुविधा वाढवणारं राहील, आपल्याला डिस्टर्ब करेल. यासाठी काही महत्त्वाची कामं अशा वेळेला बाजूला सुद्धा ठेवावी लागतील. त्यामुळे कुठेतरी मानसिक ताणतणाव वाढेल, मानसिक नाराजी आणि खिन्नता सुद्धा काही बाबतीमध्ये वाढताना दिसेल. या काळामध्ये कामानिमित्ताने जसे आपले प्रवास घडतील तसे आपल्या धार्मिक यात्रा सुद्धा घडण्याचा योग आहे. या शनीची तिसरी वक्रदृष्टी आपल्या धन, कुटुंब आणि वाचा स्थानावर पडत आहे, ज्याला कुंडलीमधलं दुसरं घर आपण म्हणत असतो. अशा वेळेला आर्थिक स्थिती सुधारण्याच्या नादात कोणत्याही भूलथापांना बळी पडून, लोभाला बळी पडून आर्थिक गुंतवणूक मात्र करू नका, नाहीतर फार मोठं नुकसान पदरात पडेल. दुसरं घर हे कुटुंबाचं घर असल्यामुळे आपल्या कुटुंबाच्या संदर्भात काही चिंता सतावतील, मनामध्ये अनावश्यक भीती आर्थिक गोष्टींबद्दल निर्माण होईल. म्हणजे अशा वेळेला अवश्य एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की शनीची साडेसाती आपल्याला काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करत असते. अशा अडचणी येतात त्या आपल्याच कुठल्या तरी चुकीच्या असतात, त्यामुळे घडतात. उदाहरणार्थ आर्थिक चिंता आपल्याला आर्थिकदृष्ट्या कसा विचार करावा, भविष्यासाठी आर्थिक नियोजन, बचत किती महत्त्वाची आहे याविषयीचं खरं तर ज्ञान देत असतो. त्या गोष्टींचा आपल्याला धडा घ्यायचा असतो. आपल्या बोलण्यावर सुद्धा जरा ताळतंत्र ठेवावं लागेल, नाहीतर जवळची माणसं दुरावतील. स्वतःच्या रागावर, हट्टीपणावर अंकुश ठेवायचा आहे, नियंत्रण ठेवायचं आहे, नाहीतर जमून आलेली यशाच्या अगदी जवळ गेलेली कामं हातातून निसटू शकतील, कारण द्वितीय स्थानावर दृष्टी आहे. शनीची सातवी वक्र दृष्टी आपल्या सहाव्या घरावर पडत असल्यामुळे आपल्या शरीर स्वास्थ्यावर लक्ष ठेवा. आपण जर एखाद्या अशा क्षेत्रात कार्यरत आहात जिथे स्पर्धा, कॉम्पिटिशन आहे किंवा एखादा स्पोर्ट रिलेटेड गोष्टीशी आपण संबंधित काम करत आहात, तिथे मात्र आपल्याला यश मिळण्याची संधी वाढताना दिसेल. आपण एखाद्या स्पोर्ट्समध्ये शिक्षक आहात, परीक्षक आहात, निरीक्षक आहात, योग किंवा जिम ट्रेनर म्हणून काम करताय किंवा हे कार्य शिकत आहात, तर हा कालखंड मात्र आपल्याला आपल्या कामाच्या संदर्भामध्ये नवनवीन चांगल्या संधी मिळवून द्यायला मदत करेल आणि काहीतरी नवीन शिकायला संधी मिळवून देईल. सहावं घर हे गुप्त शत्रूंच्या कारवाईचं स्थान असल्यामुळे या काळात कारण नसताना आपले गुप्त शत्रूंच्या संख्येमध्ये सुद्धा वाढ होताना दिसेल. अर्थात हे विरोधक आपल्याला उगाच नुकसान मात्र करू शकणार नाहीत, परंतु आपला वेळ मात्र वाया घालवतील, आपली मानसिकता नकारात्मक करायचं काम करतील. तेव्हा बिलकुल अशा लोकांकडे आणि परिस्थितीकडे थोडं दुर्लक्ष करा, काळजी नका करू. या शनीची दहावी वक्रदृष्टी आपल्या भाग्यस्थानावर पडत आहे, ज्यामुळे काही धार्मिक यात्रा घडतील, काही धार्मिक कार्य आपल्या हातून होतील. वडिलांच्या बाबतीमध्ये मात्र काळजी वाढवणारा ही वक्रदृष्टी राहील. आपल्या वडिलांबरोबर आणि कुटुंबातील वडीलधारी मंडळींबरोबर थोडंसं सामंजस्याने घ्यावं लागेल या कालखंडामध्ये. काही धार्मिक कार्याचं नियोजन जर या कालखंडात आपण करणार असाल तर त्याकडे मात्र पूर्ण लक्ष ठेवा. कुठल्याही प्रकारचा ढिसाळपणा आपल्या कामाच्या नियोजनामध्ये ठेवू नका, नाहीतर धार्मिक आणि मांगलिक कार्यामध्ये अडचणी निर्माण होतील.
काहीही असलं तरी या वक्री शनीच्या कालखंडात आपल्या कार्यक्षेत्रात नवीन संधी मिळून आर्थिक लाभ पदरात पडायला मदत करणारा हा कालखंड राहणार आहे आपल्यासाठी. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ असेल त्यांनी आपल्या आरोग्याच्या संदर्भात थोडी विशेष विशेष जास्त काळजी घ्यायची आहे. विशेष करून मानसिक ताणतणाव, मानसिक आजार, डिप्रेशन ह्या गोष्टी आपल्याला सांभाळाव्या लागतील. त्यामुळे या काळात ब्लड प्रेशर, मधुमेह, डोकेदुखी यासारखे आजारसुद्धा, सायकोसोमॅटिक आजार डोकं वर काढताना दिसते. अशा वेळेला योग आणि मेडिटेशन अवश्य करा, त्यासाठी थोडासा वेळ अवश्य काढा. तसेच आपली जी काही आध्यात्मिक उपासना सुरू असेल, जी काही मंत्रपाठ आपण करत असाल त्यामध्ये खंड पडून देऊ नका. आणि उपाय म्हणून जर काही करायचं झालं तर हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्र अवश्य पठणामध्ये ठेवा. सोबतीला दुर्गा स्तोत्राचा पाठ आपण मंडळीने अवश्य करा. तर मंडळी, ही होती आपल्या राशीला शनीच्या वक्री होण्यामुळे मिळणाऱ्या परिणामांची एकंदरीत गणितं. तेव्हा अवश्य काळजी घ्या आणि लक्ष द्या बदलणाऱ्या या सगळ्या घडामोडींकडे. मंडळी, आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. विषय आवडला असेलच तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. आमचे नेहमीच सगळे व्हिडिओ शेअर करत जा. तसेच मंडळी, ज्यांना वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं आहे त्यांनी अवश्य आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती तसा मेसेज करून आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. ज्योतिष सल्ला, वास्तू सल्ला हा फोनवरून ऑनलाईन पद्धतीने दिला जातो, त्यामुळे अगदी देशातून, कान्याकोपऱ्यातून आणि परदेशातून तुम्ही आम्हाला जॉईन करू शकता. ज्यांना रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, चैतन्य लहरी आणि श्री सप्तशती गुरुचरित्रसार पोथी भारतात कुठे असाल मागवायची असेल तर अवश्य व्हॉट्सअपवर संपर्क साधा, मेसेज करा. अधिक माहिती घ्यायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, अवश्य डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पहा. आणि आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three, जो आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तसेच मंडळी, डिस्क्रिप्शनमध्ये काही महत्त्वाचे व्हिडिओसुद्धा आहेत बरं का, ते सुद्धा पाहायला विसरू नका. आणि पुन्हा आठवण करून देतो, दर महिन्याचं मासिक राशी भविष्य सगळ्या बारा राशींचं नेहमीच आपल्या चॅनलवरती आधी पंधरा ते दहा दिवस प्रकाशित केलं जातं. अवश्य पहा. जुलै महिन्याचा सुद्धा व्हिडिओ जर पाहिला नसेल आपल्या राशीचा, अवश्य पहा. तोपर्यंत कळावे लोवाय असावा. धन्यवाद.